नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नाशिक शहरातील आणि उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे स्वदेशी पद्धतीचे अत्याधुनिक वातानुकूलित मेळा बसस्थानकातील कामे आता अंतिम टप्प्यात आली असून सध्या बसस्थानकातील साफसफाई जोरात सुरू आहे. अखेर 6 वर्षानंतर या नवीन बसस्थानकाचे येत्या 10 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन पार पडणार आहे. ही बसस्थानकाची इमारत एकूण 55,000 स्क्वेअर फूटमध्ये तयार करण्यात आली असून एकाच वेळी एकूण 20 बसेस उभ्या राहतील असे सुसज्ज बसस्थानक आहे. या बसस्थानकाला एकूण 14 कोटीपेक्षा अधिक खर्च आला असून या बसस्थानकात mini theatre, food court, shopping mall, भूमिगत पार्किंग, आधुनिक स्वच्छतागृह आदी सुविधा प्रवाशांना मिळणार आहेत. आता उद्घाटनानंतर हे बसस्थानक प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे.
पोलीस वार्ता न्यूजसाठी विनायक हरळ, नाशिक.